या देवी सर्वभूतेषु क्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. एक मला खूप लोक विचारतात आणि आता तर त्याला फारच ऊत आलाय म्हणून मी सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे 30% मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगणतीन मोजदात केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बा? कसली मोजदात आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक 10 नावं सांगतो, 11वं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या. की शिवाजी राजांच्याकडं ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटी कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीतसुद्धा मदारीचा उल्लेख नाही आहे, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठंतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक सातारला अलीकडं कागद मिळालं, त्याच्यात ते आलेलं आहे, पण तो कागद बनावट आहे हे कुणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावा लागतो. शिवाजीराजे वारला की नंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे. त्यामुळं मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता, त्यामुळं तो तिथंच होता. तो आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या. असे एक काही सरका सोडले की जे इथलेच लोक आहेत. शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचली तर कायम येतोय की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं Shivaji Maharaj व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो. ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या ह्याच्यात की आमची लढत कोणाशी आहे? या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपटबलाने त्या देशात आले आहेत, माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात. आणि तो जो आहे तो धर्म जागृती, धर्माचं पुनरुत्थान हे त्यांनी जे काही केलं, तुर्क फौजात ठेवले आणि जय काय. तुम्ही पत्र काढून बघा, अस्सल पत्र किती जण वाचतात देव जाणे, मला माहीत नाही. ते छापलेली आहेत, देवनागरीत छापलेली आहेत, तरीसुद्धा लोक वाचत नाहीत. आता वाचून लोकांना अर्थही कळणार नाही म्हणा बऱ्याच पत्रांचा, ते जाऊ दे, परंतु आणि ती भाषाच वेगळी आहे सगळ्या ह्याच्यात. परंतु शिवाजी महाराजांच्याकडे बघायची जी दृष्टी आहे, आता अजून एक उदाहरण दे.
हे दुसऱ्या माणसाने दिलं आहे. त्या माणसाचं नाव आहे जयराम पिंडे. हा जयराम पिंडे इथं मार्कंडा म्हणून डोंगर आहे ना, वणीच्या जवळ आहे बघा. त्याचा बाप तिकडे एक किल्लेदार होता, त्याचं नाव गंभीरराव. हा गेला बंगलोरला जयराम. तो शहाजीच्या समोर त्यांनी 12 नारळ लावून ठेवले. शहाजीराजे म्हणाले, या 12 नारळाचं प्रयोजन काय? म्हणाला, मी 12 भाषात काव्य करतो. मग त्यांनी काव्य वगैरे केलं, मग ती समस्या घातली. मी सांगितलं शतकेंद्रम नभस्थलम म्हणून. मग शहाजी राजांच्याबद्दल त्यांनी काव्य रचलं, छोटंसं आहे. त्यांची दिनचर्या त्यांनी सांगितलं. एखाद्या राजासारखे कसे शहाजीराजे तिथं वावरतायत. ते पहाटे उठायचे, भाट त्यांना आळवायचे सगळ्या ह्याच्यातनं. मग शहाजीराजे प्रातर्विधी उरकायचे, त्यांच्याबरोबर त्यांचे पुरोहित असायचे. मग परात आणायची तुपाची, त्याच्यात शहाजीराजे स्वतःचा चेहरा बघायचे. मग तिथनं नुकतंच नदीतनं बाहेर आलेला एक डुक्कर, एक ठेंगू माणूस वगैरे असे फिरवायचे, दिवस चांगला जावा म्हणून. आणि मग तिथं जी त्यांची नवगजी होती, त्या नवगजेत शहाजीराजे हातातल्या तलवारीच्या मुठीवर हात ठेवून आधीच सगळे लोक बसलेले असायचे की तिथे शहाजीराजे प्रवेश करायचे आणि मग दरबाराचं काम चालायचं. त्याच्यात तो असं म्हणतोय की शहाजीराजांचं तर त्यांनी लिहिलेलंच आहे, पण तो शिवाजी महाराजांना उद्देशून हा माणूस असं म्हणतोय, जयराम पिंडे ऐका, कलियुग सकल प्रबल यवन वन निदलन करकलित करवालोदित प्रताप दिनकरस्य. आणि पुढं जाऊन त्याने श्री शिवराजस्य असं म्हटलं. ते शिवराजस्य कधी आहे? हा शिवाजीराजा काय आहे? कलियुगात सकल प्रबल झालेल्या, सकल प्रबल यवन दल, या यवनांची जी दलं प्रभावी झाली त्यांचं निर्दालन करण्यासाठी जी तलवार आहे त्याचा प्रताप आणि प्रभाव आपल्याला दिसतोय असं म्हणतात. हे सगळे समकालीन लोक शिवाजी महाराजांची धारणा सांगते. काल मी याचा उल्लेख केला राजकोषाचा, त्या राजकोषाचं मुळात उपोद्घात काढला तर हेच दिसेल. आज्ञापत्रात रामचंद्रपंत हेच सांगतोय की शिवाजी राजांनी हा सगळा खेळ स्वराज्याचा सुरू केला. का सुरू केला? हे अवनी मंडळ निर्यावन करावं म्हणून सुरू केला असं लिहिलं आहे. त्याच्यात यवनस्तोम बद्धमूल झाली होती, ती मारून काढली सगळ्या ह्याच्यात आणि आपल्या धर्माची स्थापना केली त्याच्यात. या सगळ्या हे शिवाजी राजांचं कर्तृत्व हे असं आहे सगळं. मी जे काही सांगतोय ते पचायला जड आहे, मला माहिती आहे सगळ्या ह्याच्यात. कदाचित काही लोकांनी वाचलं असेलही, काही लोकांनी वाचलं नसेलही त्याच्यातनं. परंतु मी ज्या वेळेला उत्तरेत फिरत होतो त्या भूषणाला जसं शिवाजी महाराजांचं वेड लागलं तसं मला भूषणाचं वेड लागलेलं होतं ते.
आणि त्या भूषणाच्या जेवढी पुस्तकं मिळतात तेवढी मी जमवली आणि ती सगळी पुस्तकं आणून मग मी माझा अर्थात ते पुस्तक लिहिलं. आणि मला वेळ लागला सगळं, कारण ते ब्रजभाषा 350 वर्षापूर्वीची ब्रजभाषा. पण तो दानवीर आहे, तो युद्धवीर आहे आणि तो धर्मवीर आहे हे तो सांग. दानवीर शिवाजीराजे कसे होते? तर काही लोक शिवाजी महाराजांच्याकडे आले किंवा देवाची प्रार्थना त्यांनी केली आहे काही लोकांनी आणि देव प्रसन्न झालेला आहे. अलीकडं देवच प्रसन्न होत नाही अशी परिस्थिती आहे. देवळं खूप झालेली आहेत, उदंड झालेली आहेत सगळीकडं देवळं, देव नाही प्रसिद्ध होते. पण देव प्रसन्न आला त्यावेळेला आणि या लोकांना म्हणाला, घ्या मागून तुम्हाला काय पाहिजे. हे लोक काय मागतात माहिती आहे? ते म्हणतायत, बेपारी जहाज के न राजा भारी राज के. तू आम्हाला कुठल्याही जहाजाचा व्यापारी करू नकोस किंवा कुठल्याही राज्याचा राजा देखील करू नकोस. अरे भिकारी हमें कीजे महाराज शिवराज के. शिवाजीच्या दरबारातला याचक कर, तो जेवढं देतो ना त्याच्यात आम्ही खुश होत, त्याच्यात खुश होत. दुसऱ्या ठिकाणी तो म्हणतो हा माणूस म्हणजे कल्पवृक्ष आहे. महादानी असं म्हटलंय महाराजांना ते. महादानी शिवाजी खुमान, खुमान म्हणजे आयुष्मान. महादानी शिवाजी खुमान या जहानापर दान के प्रमाण तेरे अति गणा येतोय. तुझ्या दानाचं प्रमाण अगणित आहे, विपरीत आहे सगळं. रजत की हौस की हेम पाही ये तू जाई. आम्ही चांदीची अपेक्षा ठेवून आलो तर तू हत्तीच दान करतोस. रजत की हौस की आपलं चांदीची अपेक्षा ठेवून आलो तर तू सोनंच दान करतो. रजत की हौस की हेम पाही तू जाई, हयन की हौस की हाती पायी येतो आहे. आम्ही घोड्याची इच्छा ठेवून आलो तर तू हत्ती दान करतोस. असं तुझं दानाचं प्रमाण फार वेगळं. एक हे कल्पद्रुम आहे, हा कल्पवृक्षच आहे. इमी पूरत है सबकी चितचा आहे, सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा तो पूर्ण करतो. एक कहे अवतार मनोज, अत्यंत सुंदर आहे माणूस हा, की यो तन में अति सुंदरता आहे. भूषण एक कहे मही इंदुय, भूषण म्हणतो अरे नाही नाही, हा पृथ्वी तलावरचा चंद्र आहे. राज बिराजत बाड्यो महा आहे, त्याच्या कला कशा होतात तसं याचं राज्य वाढत चाललेलं आहे. एक कहे नरसिंह है संगर, तो म्हणतो एक जण म्हणतोय हा नरसिंह आहे, म्हणजे सिंहासारखा लढणार आहे रणांग त्याच्यावर त्या. दुसरा म्हणतो एक कहे नरसिंह शिवा आहे, शिवाच नरसिंह आहे, हिरण्यकश्यपूला फाडणार, अफजल खानाला कसा मारला त्याने, त्यामुळं हा नरसिंहाचाच अवतार आहे असं तो म्हणतोय सगळ्या. दानवीर खूप उदाहरणं देता येतील. को दाता को रणचड्यो को जगपालनहार, जगपूछत मी उत्तर देत शिवनृप हरी अवतार, असे अनेक उदाहरणं केवळ दानवीर शिवाजी आहे सांगणं. तो युद्धवीर आहे. आणि परत आता या बाबतीत तर कुणाचं दुमत असायला नको की शिवाजी राजे युद्धवीर होते बाबा.
त्याचा फार सुंदर छंद आहे. मला ते काय अख्खं काव्यच आवडतं, पण चतुरंग सेना शिवाजीराजे घेऊन चाललेले आहेत. साजी चतुरंग बीर रंग में तुरंग चढी सरजा शिवाजी जंग जीतन चलत. किती सुंदर अनुप्रास आहे बघ. साजी चतुरंग बीर रंग में तुरंग चढी, तुरंग म्हणजे घोडा, घोड्यावर बस. सरजा शिवाजी, सर्जा म्हणजे सिंह, जंग जीतन के युद्ध जिंकायला चाललेला आहे. भूषण भनत नाद बिहद नगार नके नदी नद मद गैब रनके रलत है. ऐल फैल खैल बैल खल कमे गैला गैला गजन की ठैल पैल सैल उसलत है. तारासो तरनी धोरी धारा में लगत की मी थारा पर पारा पारा वार योहात. अशा अनेक उदाहरणं आहेत सगळ्या. मी आता सगळ्याचे अर्थ सांगत नाही. तो खटपट्या होता माणूस फार. त्याने जे शाब्दिक खेळ केलेत ना ते आपल्याकडे जमणार नाहीत कुठं करायला. त्याची घनाक्षरी विलक्षण आहे. अमृतध्वनी नावाचा एक त्याचा छंद मी सांगितलं उदाहरण की नाही मला आठवत नाही आहे, पण Shivaji Maharaj जे सुरत लुटतात त्याचं वर्णन त्यांनी जे केलेलं आहे त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं असतं. पण दुसरं उदाहरण सांगतो पाहिजे त्याच्यात. एक आहे दिल्ली दलन दबाई के शिवसर्जा निरसंक लूटिलियो सुरत शहर बंकक्करी अतिडंक बंकक्करी अतिडंकक्करी अति संकक्कली खल सोचचकित भरोच्चलिय विमोच्च खजल तठ्ठट्टाई मन कठ्ठट्ट कसो रठ्ठट्टिल्य सद्दद्दिसी भद्दद्दबी भई रद्दद दिल्य. एका दमात म्हणता येत नाही, एकदा अवघड आहे ते सगळं. त्याला दमदार पाहिजे माणसं जरा त्याच्यात म्हणणार. दुसरं म्हणतोय हतबल खान दलेल हो, दिलेर खान हतबल झाला आणि खान बहादूर खान दिग्मूढ झाला. गतबल खान दलेल हुव खान महादूर बुद्ध शिवसर्जा सलहेरी ढिग क्रुद्धदरिकीय युद्ध. शिवाजी राजांनी जे क्रुद्ध होऊन युद्ध केलं ते पाहून हा हतबल झाला वगैरे वगैरे ते सगळं वर्णन त्याच्यातलं. आता एकच गोष्ट ती सांगतो आणि मग मी थांबतो त्या सगळ्या ह्याच्यातनं. याच्यातनंच भूषणाचं की त्याच्यातली जी धारणा आहे त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय बघा. एवढं एकच विशेषण शिवाजी महाराजांना त्यांची धारणा काय होती हे सांगायला चिकार आहे. धर्म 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 जो कुठला आहे तो धर्म इथं आहे. त्यांनी भाषेचं तर पुनरुत्थान केलं, भाषाशुद्धी केलीच, कोशावर कोश रचले. त्याच्यानंतर लेखन प्रशस्ती शिवाजीराजांनी लिहून घेतली. स्वभाषा ह्याच्यावरचं विलक्षण प्रेम त्यांनी सांगितलं. पण तो एके ठिकाणी असं म्हणतोय, मी एकच ओळ सांगतो, सगळं सांगत नाही, की औरंगजेबाने 52 पातशांना जिंकलं, पण त्या 52 पातशांना जिंकणाऱ्या औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी जिंकलं. पण त्यांनी विशेषण वापरले, पातशाह बावनो दिल्ली के पातशाह जिती पातशाह हिंदूपती पातशाह सेवाने, असं म्हटलं. हिंदूपती पातशाह.
हे सगळे लोक आजवर आपण हिंदूपद पातशाही असं म्हणत आलेलो आहे ना, त्याला भूषणाने हिंदूपती पातशाह असं स्वतःच म्हटलेलं आहे तिथे त्याला. आता शिवाजीराजांचा धर्म कुठला होता, त्यांनी कुणाला वाचवलं, कुणाला अभयदान दिलं, कुठल्या धर्माचं पुनरुत्थान केलं, हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. राज्याभिषेकाच्या वेळेला त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं या सगळ्या ह्याच्यातनं. त्या राज्याभिषेकाच्या पर्यंत माझ्या एका मित्रानेच हे रचलेलं आहे म्हणून तेवढं एक दोन चार ओळी म्हणतो आणि मग मी थांबतो त्याच्यात. ते असं म्हणताय, आज सेतु हिमाचल प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, इस देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है, इन खेतों में फसल शत्रु के खून से बोई जाती है और ये तलवार भवानी है वो दुश्मन के खून से धोई जाती है. <coughs> पुढचं फार छान आहे. विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था, विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था, ये राष्ट्रपुरुष शिवराया था. ये सिंहासन रामकृष्ण का, ये सिंहासन रामकृष्ण का, इंद्रप्रस्थ यह धर्मराज का, शालीवाहन चंद्रगुप्त का, पुलकेशी विक्रमादित्य का, पौरसा अशोक पृथ्वीराज का, गुरु अर्जुन राणा प्रताप का. पौरुषता के परंपरा का महापराक्रमी राजा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था, ये राष्ट्रपुरुष शिवराया. सिंधु नर्मदा गंगा माई, सिंधु नर्मदा गंगा माई, ब्रह्मपुत्र यमुना कृष्णाई, तापी सतलज ब्यास गोमती, कावेरी महानदी सरस्वती, भीमा गोदा शरयू पूर्णा, अलकनंद गंडकी कोयना, सप्त सिंधु सह सरिता संगम रायदुर्ग पर होना था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था, ये राष्ट्रपुरुष शिवराय. तुकाराम और समर्थ आए, धर्मराज के मार्ग दिखाए, काशी से गागा भटाए, राज्याभिषेक मुहूर्त लाए, दुर्ग दुर्ग दक्खन के गाए, आज हमारे राजा आए, आज हमारे राजा आए. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिनमंगल शुभ आया था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्रपुरुष शिवराया था, ये राष्ट्रपुरुष शिवराया था.